नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडशाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा आपला टॉपिक आहे शुद्ध व अशुद्ध शब्द. या व्हिडिओमध्ये आपण शुद्ध व अशुद्ध शब्दातील फरक शिकणार आहोत. त्यानंतर शुद्ध शब्द कसे लिहिले जातात ते नियमही आपण इथे बघणार आहोत आणि काही शुद्ध आणि अशुद्ध शब्द आपण इथे अभ्यासणार आहोत. शुद्ध शब्द कसे लिहिले जातात, अशुद्ध शब्द कसे असतात हे पण मी इथे तुम्हाला शिकवणार आहे. सर्वात सुरुवातीला तुम्हाला शुद्ध लेखन म्हणजे काय हे माहीत असणं गरजेचं आहे. शुद्ध शब्द कसे लिहिले जातात हे माहीत असणं गरजेचं आहे. तर आपण पहिले शुद्ध लेखन म्हणजे काय ते बघून घेऊ. शुद्ध लेखन म्हणजे व्याकरणातील नियम वापरून निर्दोषपणे केल्या गेलेल्या लेखनाला शुद्ध लेखन असे म्हणतात. आणि हे सगळे नियम वापरून जेव्हा आपण एखादा शब्द लिहितो त्याला शुद्ध शब्द असे म्हणतात आणि अशा श शुद्ध शब्दांच्या लेखनाला शुद्ध लेखन म्हटले जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण असे शुद्ध शब्द शिकणार आहोत आणि त्याचे नियमही अभ्यासणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याआधी जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच वेगवेगळ्या महत्त्वाच्या टॉपिकवरचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर आत्ता व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे आपण सर्वात पहिला नियम बघणार आहोत. आपला पहिला नियम आहे ऱ्हस्व दीर्घ अक्षरे. या नियमात असं म्हटलं आहे, शब्दाच्या शेवटी येणारे ई आणि उ दीर्घ उच्चारले जातात, म्हणजे अशा शब्दांची अक्षरे नेहमीच दीर्घ लिहावी लागतात. उदाहरणार्थ मी, ती, आई, वही, काठी, पाणी, बाहू, तू, जू, ही, चेंडू, वासरू, पेरू, खेडाळू, नातू, कवी, हरी, ऋषी, मती, गुरु, पशु आणि जटायू हे जे सर्व शब्द आहे हे दीर्घ स्वरूपात लिहिले जातात. हे नेहमी दीर्घ उच्चारले जातात आणि ते दीर्घच लिहावे लागतात. म्हणजे याच्यामध्ये येणारी विलांटी आणि उकार हे दुसरे आहेत, दुसरी विलांटी आणि दुसरे उकार इथे दिलेले आहेत. हे सगळं शुद्ध हे सर्व शुद्ध शब्द आपण लिहिले आहेत नियम वापरून. आता आपण पुढचा नियम बघूयात. पुढचा नियम आपला ऱ्हस्व अक्षरासाठी आहे. तर इथे असं म्हटलं आहे, संस्कृतमधून आलेले शब्द जोड शब्दात प्रारंभी आले असतील तर ऱ्हस्व लिहावे लागतात. याचा अर्थ जर एखाद्या शब्दामध्ये पहिला शब्द हा संस्कृत शब्द असेल, जोड शब्दामध्ये पहिला स शब्द जर संस्कृतमधला शब्द असेल तर तो नेहमी ऱ्हस्व लिहिला लिहावा जा लिहिला जातो, म्हणजे त्याला विलांटी किंवा उकार जो काही येणार आहे तो पहिला असणार आहे. उदाहरणार्थ कविचरित्र, गुरुदक्षिणा, पशुपक्षी, रविवार, भानुविलास आणि विद्यार्थी. तर इथे जिथे कुठे विलांटी आहे किंवा उकार आहे, जोड शब्दामधले विलांटी किंवा उकार, तर ते ऱ्हस्व आले म्हणजे पहिली विलांटी पहिला उकार असंच इथे आलेले आहे. हा याचा नियम आहे. आता आपण पुढच्या नियमाकडे वळूयात. आपला पुढचा नियम आहे, गावाच्या नावात शेवटी पूर ही अक्षरे असल्यास त्यातील पू हे अक्षर नेहमी दीर्घ लिहावे. याचा अर्थ असा आहे की जे गावाचे नावं असतात त्याच्यामध्ये जर पूर शब्द असेल तर पूला नेहमी दुसरा उकार दिला जातो, म्हणजे आपण त्याला दीर्घ लिहितो. उदाहरणार्थ सोलापूर, कोल्हापूर, गंगापूर, जबलपूर, विलासपूर, तुळजापूर. इथे इथे सर्व शब्दांमधला जो पूर शब्द आहे त्यातला प ला नेहमी दुसरा उकार दिलेला आहे आणि हा असाच लिहिला जातो. आता आपण पुढचा नियम बघूयात. पुढच्या नियमात तुम्हाला आधी काही शब्द दिलेले आहेत. तर इथे जे शब्द आहे हळूहळू, दुडू दुडू, मुळू मुळू, लुटू लुटू अशा प्रकारचे जे शब्द आहे या शब्दांमध्ये दुसरे आणि चौथे अक्षर नेहमी दीर्घ लिहावे लागतात. म्हणजे इथे असं सांगितलं आहे की असे जे शब्द असतात त्यांचे जे दुसरं आणि चौथे अक्षर असतात त्यांना नेहमी दुसरा उकार येतो, आपण ते दीर्घ लिहितो. आता आपण पुढचा नियम बघूया. पुढचा आणि शेवटचा नियम, हा नियम अनुस्वारासाठी आहे. तर इथे आधी अनुस्वार म्हणजे काय? अनुस्वार म्हणजे नाकातून स्पष्टपणे उच्चार होणाऱ्या अक्षराला अनुस्वार असे म्हणतात. उदाहरणार्थ कंचन, कंकण, अंधार, अंध, कंबर, सिंह आणि हंस हे काही शब्द इथे अनुस्वाराचे दिलेले आहेत. आता आपण अनुस्वारावरील काही शुद्ध आणि अशुद्ध शब्द हे दोघं बघणार आहोत. मी तुम्हाला इथे काही अनुस्वारावरील शुद्ध आणि अशुद्ध दोघेही प्रकारचे शब्द लिहून दाखवलेले आहे, तुम्ही ते एक एक बघू शकता. तर इथे आपण शुद्ध आणि अशुद्ध शब्द लिहिण्यासाठीचे काही नियम बघितले. आता आपण सामान्य प्रकारे वापरले जाणारे शुद्ध आणि अशुद्ध शब्द बघणार आहोत. इथे मी तुम्हाला एक एक करून शुद्ध एक एक करून शब्द शुद्ध प्रकारे आणि अशुद्ध प्रकारे लिहून दाखवणार आहे. इथे मी शुद्ध शब्द निळ्या अक्षरात लिहून दाखवलेले आहेत आणि अशुद्ध शब्द लाल अक्षरात लिहून दाखवलेले आहेत, म्हणजे हे तुम्हाला समजायला सोपे जातील. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शुद्ध व अशुद्ध शब्दाचे काही नियम आणि शुद्ध व अशुद्ध शब्दातील फरक जाणून घेतला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रांपर्यंत पण नक्की शेअर करा. असेच वेगवेगळ्या टॉपिकवरचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.